आम्ही गोंधळी गोंधळी, तुकड्या बाबाचे गोंधळी. गाडगे बाबाचे गोंधळी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! एकता प्रतिष्ठान कर्जतच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त महात्मा ज्योतिबा फुले प्री प्रायमरी स्कूल कर्जत शाळा मदत निधी संकलन कार्यक्रम अंतर्गत प्रबोधनकार सप्तखंजिरी वादक श्री सत्यपाल महाराज यांचे जाहीर कीर्तन, जाहीर कीर्तन शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर 2025 या दिवशी सकाळी ठीक 11 वाजता संपन्न होत आहे. ठिकाण महात्मा ज्योतिबा फुले प्री प्रायमरी स्कूल, संत सद्गुरू गोदड महाराज ध्यान मंदिर शेजारी, पाटील गल्ली, कर्जत. लक्षात असू द्या, प्रबोधनकार सप्तखंजिरी वादक श्री सत्यपाल महाराज यांचे जाहीर कीर्तन, जाहीर कीर्तन. तरी कर्जत व परिसरातील समस्त नागरिकांनी, माता भगिनींनी या जाहीर कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आयोजक एकता प्रतिष्ठान कर्जत.
आणि या खंजिरीतून तो जागृतीचा आवाज देत राहतात. तुकडोजी महाराजांनी जन्मभर सांगितलं आणि आम्ही त्या माध्यमातून, मी त्यांना पाहिलं नाही, पण या खंजेऱ्या उलट्या वाजून समाजाला तो विचार देत राहतो.